आज मी रेसिपी नाही तर आज माझ्या गार्डनचा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे आणि मी रोपं लावणार आहे तेही दाखवणार आहे. तर ही झाडं लावण्याचा माझा छंद खूप आहे, तो मी कसा तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी झाडं लावणार आहे. असा मी एक संकल्प केला आहे की दरवर्षी गुरुपौर्णिमेला एक झाड तरी लावायचंच. तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली नक्की सांगा. तर झाडं तर लावणं माझा हा छंदच आहे. कोणीही आपला छंद असा जोपासावा, कोणताही छंद असो, पुस्तक वाचणं असो किंवा झाडं लावणं असो, पण आपला छंद आपण जोपासायला हवा असं मला तरी वाटतं. तर मी असा माझा छंद जोपासलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला? छोटीशीच बाल्कनी आहे, पण त्यामध्ये मी ह्या प्रकारे झाडं लावलेली आहे. तुम्ही नक्की तुमची छोटी गार बाल्कनी असेल आणि तुम्हाला झाडांची आवड असेल तर नक्की लावा, खूप छान वाटतं. ह्या जागेवर बसून मला खूप आनंद वाटतो आणि ही जागा माझी फेवरेट जागा आहे. तर ही झाडं मी आणली आहेत ती असं म्हणतात की श्रावणामध्ये ही झाडं लावावी, म्हणजे बेलाचं झाड, गोकर्णाचं झाड, तुळशीचं झाड. माझ्याकडे तुळशीचं झाड नव्हतं तर मी तुळस घेऊन आली आहे. तर बघा मी कशी झाडं लावते ती आणि कशी अरेंजमेंट केले तेही पहा. तर गुरु पौर्णिमेच्या दिवशी मी ही झाडं आणलेली आहेत आणि ती आता मी लावणार आहे. तर गुरुपौर्णिमेला मी असा संकल्प केला की गुरु दर गुरु गुरुपौर्णिमेला मी एक तरी झाड लावीनच. तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली? तर आपण बघूया आता कशी झाडं मी लावणार आहेत ते आणि कुठली झाडं आणली आहेत ते. मी तीन प्रकारची तर झाडं आणलीच आहेत. गोकर्णाचं आणलं आहे, बेलाचं आणलं आहे आणि तुळशीचं आणलं आहे. तर ही काळी तुळस आहे. ह्याप्रमाणे मी ही तीन झाडं आणले. बेलाचं आणलं आहे, हे बघा ह्याप्रमाणे. बेलाचं झाड वास्तुशास्त्राप्रमाणे घरात असावं, गोकर्णाचंही आपण लावतो. तर याप्रमाणे मी ही तीन झाडं आता नर्सरीमधून घेऊन आली आहे, ती मी पॉटमध्ये लावणार आहे. तर आधी सध्या आपण पिशवीतले आपण ती झाडं बाहेर काढून घेऊया. तर एका टपामध्ये मी आता ते तिन्ही झाडं ठेवून त्याच्या पिशव्या अशा फाडून घेणार आहे आणि झाडं बाहेर काढणार आहे. पूर्ण मुळासकट मी खेचून काढणार नाही आहे, मातीसकटच ठेवणार आहे. बघा याप्रमाणे मी प्लॅस्टिक काढून घेतलेलं आहे आणि आता आपण तिन्ही झाडांची अशीच प्लॅस्टिक काढून घेणार आहोत. याप्रमाणे मुळांना मी असं माती काढणार नाही आहे, कारण को काय काय वेळेला कशी झाडं अशी कोमजली जातात मग लावताना, त्यामुळे मी त्या सकटच मी लावणार आहे, माती सकटच लावणार आहे. बघा ह्याप्रमाणे पिशव्या सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि मुळाला अजिबात धक्का न लावता मी तसंच ठेवून देणार आहे.
कारण काय काय वेळेला काय होतं की माती आपण पूर्ण काढून घेतली मुळासकट तर मग ती झाडं शॉकमध्ये जाऊ शकतात, मग काही काही वेळेला ते मरतातही, त्यामुळे आपण तसंच ठेवून देणार आहे. आता एका पॉटमध्ये मी नारळाची अशी करवंटी ठेवून दिली आहे, कारण त्याचे होल खूप मोठे मोठे आहेत. तुम्ही नारळाची किशी खाली घातली तरी चालेल. अशाप्रमाणे करवंटीचे तुकडे मी खाली घातलेले आहेत आणि मुळासकटच मातीसकटच मी तुळस अशी लावून घेतलेली आहे बघा ह्याप्रमाणे. आणि त्याच्या अवतीभोवती मी नंतर पाणी माती टाकून घेणार आहे, पण त्याच्याखाली प्लेट जरूर ठेवा, म्हणजे आपली खाल खाली आपलं मातीचं पाणी ओघळणार नाही किंवा आपली जमीन किंवा बिल्डिंग खराब होणार नाही, याची काळजी घ्या. आणि आता करवंटीवर परत मी कुंडीमध्ये एका करवंटीमध्ये माती अशी टाकून घेतलेली आहे आणि रोप असं लावून घेतलेलं आहे बघा ह्याप्रमाणे. आणि खाली प्लेट लावून घ्या जरुरी. प्रत्येक कुंडीच्या खाली प्लेट माझ्या झाडाखाली असते, म्हणजे आपल्याला साफ करायला इझी जातं आणि माती माती असं होत नाही आणि बिल्डिंगही खराब होत नाही. बिल्डिंगची पण काळजी घ्या झाडं लावताना. आणि असं ह्याप्रमाणे मी बेलाचंही झाड लावून घेतलं आहे आणि अशी कुंडीमध्ये पूर्ण माती पसरून घेतलेली आहे. आता मी साईड साईडला माती टाकून घेत आहे आणि दाबून घेत आहे. याप्रमाणे आपण झाडं लावून घेणार आहोत. बघा याप्रमाणे प्लेट ही ठेवून घ्या. याप्रमाणे मी तिन्ही झाडं लावून घेतलेली आहे आणि त्याच्या आजूबाजूला अशी साईडला माती लावून घेत टाकून घेतलेली आहे. माती टाकून घ्या आणि व्यवस्थित दाबून घ्या झाडांना. बघा याप्रमाणे सर्व कुंड्यांमध्ये मी माती टाक ह्या मातीमध्ये मी आता कोकोपीट आणि फर्टिलायझर मिक्स केलेलं आहे, म्हणजे शेणखत वगैरे, ऑर्गॅनिक खत हे सगळं मी त्याच्यामध्ये टाकून तयार केलेली ही माती आहे. म्हणजे पन्नास टक्के मी ह्याच्यामध्ये माती टाकली आहे आणि कोकोपीट म्हणजे जी नारळाची किशी असते तिचा भुस्सा भेटतो, ऑनलाईन तुम्हाला सर्व काही भेटेल, तर ते मी घेतलेलं आहे आणि ते थोडं टाकलं आहे आणि खत टाकलेलं आहे, शेणखत टाकलेलं आहे. याप्रमाणे ही माती तयार केलेली आहे. तर मी ती माती आता सर्व टाकून घेते साईडनी. याप्रमाणे तयार करायची आहे, म्हणजे आपल्याला कुंडी लाव कुंडीमध्ये आपल्याला रोप लावताना याप्रमाणे मिक्स माती आपल्याला लावता येईल. आणि महिन्या महिन्याने मी खत अशी टाकत असते. फुलांच्या झाडाला मी पंधरा दिवसांनी खत टाकते, तर बाकीच्या झाडांना मी महिन्यानी खत टाकत असते. याप्रमाणे आपली झाडं लावून झालेली आहेत तिन्ही प्रकारची, बेलाचं, गोकर्णाचं आणि तु काळी तुळस आहे, कृष्णकुंज तुळस लावलेली आहे मी. याप्रमाणे आपण झाडाचं रोपण केलेलं आहे.
तुम्ही या श्रावण श्रावणामध्ये ही झाडं नक्की लावा. सुख आणि समृद्धीसाठी वास्तुशास्त्राप्रमाणे हे झाड खूप चांगलं मानलं जातं, शुभ मानलं जातं. आता माझ्याकडे मनी प्लांटचे कटिंग होते. हे बघा, याप्रमाणे मनी प्लांटचे कटिंग केलेले आणि मी ते पाण्यामध्ये पंधरा दिवस ठेवलेले, म्हणजे त्याची अशी मुळं तयार होतात. आणि त्यानंतर मी त्याचं एका मटक्याच्या आकाराचं कुंडी आहे त्याच्यामध्ये मी माती टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी ती मनी प्लांट अशी लावून घेणार आहे. झुपक्यासारखी मला मनी प्लांटचं झुडूप असं पाहिजे म्हणून मी खूप सारे असे छोटे छोटे मनी प्लांट एकत्र करून त्याच्यामध्ये लावणार आहे. बघा, याप्रमाणे मी सगळे असे मनी प्लांटचे तुकडे पंधरा वीस दिवस पाण्यात ठेवून असे त्याला चांगले मोड आलेले आहेत, असे त्याला मुळं अशी आलेली आहेत. अशी मुळं त्याला खाली दाबून घ्यायची आणि त्याच्यावरती माती टाकून मी अशी घेत आहे. व्यवस्थित खत आणि माती आपण टाकून घेऊया आणि असं झुडूप तयार करूया, म्हणजे ते वाढल्यानंतर खूप छान दिसतील. याप्रमाणे मी मनी प्लांटचं रिपॉट केलेलं आहे. त्याच्याखाली मी एक प्लेट ठेवून दिलेली आहे. याप्रमाणे मी सगळी झाडं लावून घेतलेली आहे. बघा, या प्रकारे मी स्नेक प्लांट, मनी प्लांट सर्व झाडं लावून घेतली आहे. आता मी त्याची पानांना जी माती लागली होती ती मी या फवाऱ्याने साफ करून घेत आहे. माती ला लागलेली तशीच ठेवू नका, कारण पानं त्यामुळे खराब होऊ शकतात. म्हणून व्यवस्थित मी फवाऱ्याने माती साफ करून घेतली आणि कुंडीमध्ये पाणी लावून घेतले. याप्रमाणे मी मनी प्लांटचे काही तुकडे होते ते मी इंडोर प्लांट म्हणून एका काचेच्या बाउलमध्ये असे मी टाकून घेतलेले आणि हे स्नेक प्लांट मी असं वेगळं लावून घेतलं आहे. खूप मोठं झालेलं होतं, मी अर्धं तोडून मी असं लावून घेतलं आहे. ते माझ्या मैत्रिणीला पाहिजे होतं म्हणून मी एक वेगळं असं छोट्या ह्याच्यात लावून घेतलं आहे, म्हणजे ती आल्यानंतर मी तिला तसंच देता येईल. असं हे स्नेक प्लांट असं ऑक्सिजन प्रोव्हाइड करतं. हे प्लांट पण तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे घरात जरूर ठेवा. मनी प्लांट तर तुम सर्वांना माहीतच आहे, घरात असावंच. याप्रमाणे सगळे पॉट मी रिपॉट करून घेतलेले, असं रोपण करून घेतलेलं आहे झाडांचं. याप्रमाणे माझं गार्डन तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.